काशी अयोध्या देवदर्शन आशीर्वाद मिळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाची उमेदवारी जाहीर सुरेखा रमेश हरगुडे यांना जिल्हा परिषद तर संतोष पांडुरंग एस पी हरगुडे यांना पंचायत समितीची उमेदवारी आमदार ज्ञानेश्वर माऊली कटके यांची घोषणा यांनी घोषणा केली आहे केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या वतीने सर्वसाधारण महिला गटातून सुरेखा रमेश हरगुडे यांना जिल्हा परिषदेची तर केसनंद पंचायत समिती गणातून सर्वसाधारण पुरुष गटातून संतोष पांडुरंग हरगुडे उर्फ एस पी हरगुडे यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे या अधिकृत घोषणेची घोषणा शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर माऊली कटके यांनी अष्टापूर फाटा येथे आयोजित काशी अयोध्या देवदर्शन आशीर्वाद मेळाव्यात हजारोंच्या उपस्थितीत केली आमदार कटके म्हणाले रमेश बापू हरगुडे यांनी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत सेवा पोहोचवून राजकीय सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे त्यामुळे या गटात आपला पक्ष बहुमताने विजय होईल त्यांनी अजितदादा पवार सुनील तटकर यांनी वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवारी जाहीर केल्याचे सांगितले कार्यक्रमाला जिल्ह्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते त्यात मिलिंद नाना हरगुडे शिवसेना तालुकाध्यक्ष विपुल शितोडे भाऊसाहेब शिंदे बाळासाहेब चौधरी प्रभाकर जगताप आदींचा समावेश होता उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल सुरेखा रमेश हरगुडे व संतोष एस पी हरगुडे यांनी आमदार कटके यांचे आभार मानले आणि आमदार माऊली आबांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांगीण विकासाचे वचन दिले मिलिंद नाना हरगुडे म्हणाले सुरेखाताई आणि एस पी हरगुडे यांच्या नेतृत्वाखाली गट व गणाचा सर्वांगीण विकास होईल यात शंका नाही माईबाप जनतेचा आशीर्वाद कायम राहू द्या महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी कॅमेरामॅन सुनील थोरातसह विजय लोखंडे पुणे सुर हवेलीचे ईश्वर याचे विद्यमान आमदार माऊली आबा तटके यांनी आता उमेदवारी जाहीर केल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते आणि काशी अयोध्या या ट्रीटला सगळ्या वायुकांचं स्वागत करून यांचं मी पूर्ण मनापासून आभार मानले जरूर हवेलीचे लोकप्रिय आमदार पैलवान माऊली आबा तटके यांनी केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटासाठी जिल्हा परिषदेसाठी सुरेताताई रमेश बाप्पा हरगुडे यांची उमेदवारी आता नुकतीच जाहीर केलेली आहे तसेच केसनंद आष्टापूर गणासाठी केसनंदगावचे माजी सरपंच एस पी हरगुडे यांची उमेदवारी जाहीर केली आहे आता जर आपण पाहिलं तर काशी विश्वनाथ आणि अयोध्या या, या यात्रेचं आयोजन बारा तारखेला बावीस तारखेला आणि नऊ डिसेंबरला आणि नंतरही एक केसनांसाठी स्वतंत्र रेल्वे स्पेशल रेल्वे ही नंतर एक तारीख फिक्स करून त्याचं नियोजन करण्यात येणार आहे तसेच या भागासाठी जी सर्व माता भगिनी असतील वडीलधारी मंडळी असतील यांची सेवा करण्याची संधी या निमित्तानं सुरेखाताई रमेश बाप्पू हरगुडे आणि संतोष पांडुरंग हरगुडे तथा एस पी हरगुडे केसनंदगावचे माजी सरपंच यांच्या निमित्तानं हे करणार आहे आता ह्या निवडणुकीच्या माध्यमातून जे पुणे जिल्ह्यामध्ये जे माऊल्याबांचा हा जो स्वतःचा घरचा गट आहे ह्या घरच्या गटासाठी स्वतः माऊल्याबा तसेच प्रकाशदादा जगताप सुभाषप्पा जगताप पंढरताना पठारे बाळप्पा चौधरी राजेंद्रजी टिळेकर या सर्व प्रमुख नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली ही जिल्हा परिषदेची निवडणुकीला आम्ही सर्वजण सामोरे जाणार आहोत आणि सामोरे जात असताना सर्व माता भगिने असतील वडीलधारी मंडळी असतील यांची सेवा करण्याची संधी या निमित्तानं सूर्यकाताई रमेश बापू हरगुडे आणि एस के हरबुडे यांच्या माती स्वरूपामध्ये <coughs> येत्या पाच वर्षामध्ये चोवीस तास सेवा करण्याची संधी ते कुठल्याही आडी चोवीस तास आपल्याला उपलब्ध राहणार आहेत आणि माऊल्या आबांच्या नेतृत्वाखाली राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत ही उमेदवारी महायुतीकडून का राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसचा अजितदादा पवार गटाकडून जाहीर झाली ही उमेदवारी माऊली आबा महायुतीच्या माध्यमातून पण अजितदादांच्या नेतृत्वाखाली सूर्यकताई रमेश बाप्पू हरगुडे आणि संतोष पांडुरंग हारगुडे एस पी हरगुडे यांची उमेदवारी अशी जाहीर झाली आता आपण पाहतो की नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत लवकरच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पण जाहीर होतील आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाऊ लागतो त्याच्यामुळं आता सध्या परिस्थिती पाहिली तर आमच्या सुरु हवेलीतील पोरे केस्तल आणि कोरेगाव मूळ या जिल्हा परिषद गटामध्ये महिला असल्यामुळे आपण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आजी दादा पवार साहेब असतील पर प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि बाकीची इतर मंडळी असतील या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण या जिल्हा परिषद गटामध्ये सुरेखाताई रमेशबंधू हरगुडे यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर करत आहोत तसेच कृष्णन आणि आष्टापूर या पंचायत समिती गणामध्ये पंचायत समितीसाठी संतोष हरगुडे उर्फ येश पी यांची पण उमेदवारी या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत अलीकडं पंचायत समितीमध्ये सर्व मंडळींना विश्वासात घेऊन इतकं काळामध्ये लोक लोकच ती उमेदवारी जाहीर करून ही केस हा कोरेगाव कोरेगावमुळे हा जो गट आहे हा गट या पुणे जिल्ह्यामध्ये आणि शिरून हवेलीमध्ये सगळ्यात मोठ्या मताधिक्याने निवडून येणारा हा गट असेल असा एक विश्वास मला या ठिकाणी आहे